छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजताच्या शेकडोंच्या संख्येनं नागरिक जमा होऊन तिवसा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवण्याकरिता आनंदवाडी येथील जनता आलेल्या होत्या. तिवसा तालुक्यातील आनंदवाडी परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची विटंबना झाल्याची घटना समोर आली आहे. पोलीस निरीक्षक, तिवसा पोलीस स्टेशन यांच्याकडे तक्रार केली आहे. तक्रारीनुसार एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री तीन वाजता आदित्य आझाद पवार, वयवर्ष, राहणार तिवसा आनंदवाडी, वॉर्ड क्रमांक एक या व्यक्तीनं जाणून बुजून दगड मारून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची विटंबना केली. हे कृत्य समाजातील शांतता, बंधुता आणि समानतेच्या मूल्यांवर आघात करणारं असून यामुळे सार्वजनिक भावना दुखावल्या गेल्यात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आणि समाजसुधारक आहेत. यामुळे त्यांच्या प्रतिमेचा हा अपमान त्यांच्या कार्याचा आणि विचारांचा अपमान मानला जातो. तक्रारदारांनी पोलिसांकडे संबंधित व्यक्तीवर भारतीय दंडविधानाच्या कलम दोनशे पंच्याण्णव ए धार्मिक भावना दुखावणे, गटांमध्ये शत्रुत्व वाढवणे, कलम एकशे त्रेपन्न ए आणि कलम पाचशे पाच सार्वजनिक शांतता भंग करणे तसेच इतर संबंधित कलमानुसार गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी उपस्थित तिवसा येथील विक्की तंबाके, दिवाकरराव भुरभुरे, संदीपराव दहाट, प्रतिपराव गवई, आशिष मेश्राम, उज्ज्वला काळपांडे, उषा कांबळे, अर्चना प्रदीप गवई, प्रेमिला डोंगरे, शांता जंगम, प्रभा सोनवणे, प्रीती भुरभुरे आदी महिला आणि पुरुष तिवसा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देण्यासाठी उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.